शिरसाट साहेबांचे वायुवेगाचा पराक्रम बघा. म्हणजे याच्या आधी आपण एक दुसरे नेते एकनाथ शिंदे साहेबांचे, काय नाव ते छत्रपती संभाजीनगरचे, ते कुठल्या दारू परवान्याबद्दल, भुमरे साहेब, त्यांच्या दारू परवान्याच्या बाबतीत वेगवान आपण निर्णय प्रक्रिया कशी होती ती त्या ठिकाणी बघितली. आता आपण शिरसाटांची वेगवान प्रक्रिया तिथं बघूया. म्हणजे बुलेट ट्रेनला सुद्धा मागे सोडतील अशी आजची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर 48 तासात 30 ते 32 टेबलवरून बुलेट ट्रेनच्या वेगाने फायली फिरल्या. निर्णय वेगवान, महाराष्ट्र गतिमान असं यांची ब्रीद वाक्य होतं. पण असं नाही तर भ्रष्टाचाराच्या फायली गतिमान आणि मलिदा खाऊ वेगवान अशी आजची परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सिडकोमध्ये 1 ऑक्टोबर 2024 एका दिवसामध्ये सिडको लिपिक ड्राफ्ट तयार केला. तो ड्राफ्ट ALSO कडे गेला. ALSO ने मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट CLSO कडे गेला. CLSO ने मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट JMD कडे गेला. JMD ने ती मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट MD कडे गेला. MD ने मान्यता दिल्यानंतर ते पत्र सिडकोच्या जावक विभागाकडे गेले. त्यानंतर ते पत्र नगर विकास विभागाकडे गेले. एका दिवसामध्ये एवढे टेबल त्यांनी पास केले. आता हे झालं 9 ऑक्टोबर. आता 10 ऑक्टोबरच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. नगर विकास विभागाकडे अवक्षमध्ये आवक ह्याच्यामध्ये पत्र आले. सचिवांनी पत्रावर शेरा दिला. पत्र संबंधित अधिकाऱ्याकडे गेलं. संबंधित अधिकारी त्याच्यावर शेरा दिला. त्यानंतर ते पत्र प्रधान सचिव यांच्याकडे पाठवले गेले. प्रधान सचिव यांचा शेरा त्याच्यावर झाल्यानंतर ते पत्र हे प्रधान सचिव पत्र नगर विकास मंत्र्यांकडे मान्यतेसाठी पाठवले. नगर विकास मंत्र्यांच्या मान्यतेनंतर ते पत्र जावक विभागाला गेले. त्यानंतर सिडकोला पाठवले. हे 10चं चाललंय आणि हे इथं संपलं नाही. त्यानंतर पुन्हा सिडकोमध्ये, म्हणजे लगेचच मंत्रालयातून हे पत्र आलं. 10 ऑक्टोबरची गोष्ट परत तुम्हाला सांगतो, किती वेगवान आहे बघा. सिडकोला आवक विभागाच्या पत्र प्राप्त झाले. आवकमधून लिपिकाकडे गेले. लिपिक प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव ALSO कडे मंजुरीसाठी गेला. ALSO ने ती मंजुरी दिल्यानंतर तो प्रस्ताव CLSO कडे गेला, मंजुरीसाठी गेला. CLSO ने मंजुरी दिल्यानंतर तो प्रस्ताव JMD कडे मंजुरीसाठी गेला. JMD ने मंजुरी दिल्यानंतर बेकायदेशीर बांधकाम आहे का नाही याची NOC साठी गेले. संबंधित NOC मिळाल्यानंतर तो प्रस्ताव MD कडे मंजुरीसाठी गेला. MD ने ते मंजुरी दिल्यानंतर नगर रचना विभागाकडे भूखंड बसवण्यासाठी प्रस्ताव गेला. नगर रचना विभाग प्रस्तावाप्रमाणे भूखंड बसला. नगर विकासाचे 4 अधिकारी हा प्रस्ताव मंजूर केला. नगर विकास विभागाची संचिका CLSO यांच्याकडे पाठवली गेली. लिपिक यांनी ड्रॉ मध्ये भूखंड मिळण्यासाठी प्रस्ताव तयार केला. प्रस्ताव ALSO कडे गेला, LSOच्या मंजुरीसाठी CLSO कडे गेला, त्यानंतर JMD च्या मंजुरीसाठी प्रस्ताव गेला, त्यानंतर सिडकोच्या बोर्ड मीटिंगमध्ये प्रस्ताव आला. बोर्ड मीटिंगमध्ये चहा आणि बिस्किट घेऊन कोण वाट बघत होतं? तर शिरसाट वाट बघत होते सही करण्यासाठी. त्यानंतर संघीकृत ड्रॉ मध्ये बिलवलकरांचे नाव टाकले. त्यानंतर भूखंड वाटप झाला. 5,000 कोटी रुपये गरिबाचे हे कोणाला दिल्यात आले? बिवलकराला दिले का? शिरसाटांना कुठेतरी हजारे कोटी हे इलेक्शनच्या आधी पार्टी फंड आणि स्वतःचा व्यक्तिगत फंड, ज्याच्यातून त्यांना हॉटेल घ्यायचं होतं, ज्याच्यातून त्यांना तिथं MIDC मध्ये भूखंड घ्यायचा होता, त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन घ्यायची होती आणि आता कदाचित मुंबईच्या आसपास त्यांचे अनेक बिल्डिंग तिथं सुरू आहेत असं आम्हाला कळतंय.